लागली आणि तहान भूक लागू लागल्यानंतर अनुभव येऊ लागला, खायची प्यायची त्याला इच्छा झाली. आणि सर्वात प्रथम त्या शरीरामध्ये विराट पुरुषाला मुख प्राप्त झालं. मुखापासून टाळू, टाळूपासून शरीर प्रगट झाले. यानंतर त्याला जीभ ग्रहण करण्यासाठी अनेक प्रकारचे रस उत्पन्न झाले. पानं आंबट गोड आपल्या कानालाच कळतंय ना, खाल्ल्यावर दही आंबट आहे का दूध कडक आहे, कानाला कळत आहे ना. कशाला कळतंय? जिभेलाच कळत. हा, मला वाटलं कानाला कळतंय बरं का, नाही, जिभेलाच कळतंय. आणि जेव्हा या ठिकाणी त्याला बोलायची इच्छा झाली तेव्हा त्याच्या मुखापासून, विराट पुरुषाच्या मुखापासून वाक इंद्रिय, अधिष्ठान देवता, अग्नी, त्यांचा विषय बोलणं तीन प्रगट झाले. यानंतर पुष्कळसा दिवस विराट पुरुष या ठिकाणी पाण्यामध्ये दिवस या ठिकाणी पडून राहिला. आणि मग त्या विराट पुरुषाला श्वासोश्वास वेगानं नासिक छिद्रे प्रगट झाली आणि तेव्हा त्याला वास घेण्याची इच्छा झाली. तेव्हा त्या विराट पुरुषाला नाकात घाणेंद्रिय येऊन बसले आणि त्यांची देवता या ठिकाणी पसरवणारा वायू प्रगट झाला. त्यावेळेस विराट पुरुषाला नाक उत्पन्न झालं. आणि नाक उत्पन्न झाल्यानंतर श्वासोश्वास घेऊ लागला आणि श्वासोश्वास घेतल्यानंतर इकडचा वास तिकडे या येऊ लागला. आणि म्हणून विराट पुरुषाला प्रथम त्याच्या शरीरामध्ये प्रकाश नव्हता. नंतर त्याला जेव्हा स्वतःला आणि दुसऱ्याला वस्तू पाहण्याची इच्छा झाली तेव्हा त्याला डोळे प्राप्त झाले. डोळे आले महाराज. अधिष्ठा सूर्य आणि नेत्रिंद्रिय प्रगट झाले. जेव्हा वेदरूपी ऋषी प्रगट झाले, विराट पुरुषाची स्तुती करू लागले आणि त्या विराट पुरुषाला जागे करत असताना त्याला ऐकण्याची इच्छा झाली आणि त्याच वेळी त्याला कान या ठिकाणी प्राप्त झाले. हा, आणि त्या कानाची अधिष्ठी देवता दिशा श्रोत्री इंद्रिय प्रगट झाले आणि त्यामुळं या विराट पुरुषाला ऐकू येऊ लागलं कोण काय बोलतं. काय बाबा गुरुजी, एका गावामध्ये आत्ता कथा झाली, 2-3 दिवसाखाली, 4 दिवसाखाली कथा झाली आणि सर्वांना ऐकू येत होतं, परंतु ज्या बाबाला ऐकू येत नाही का ते बाबा समोर बसले आणि बसल्यानंतर मला म्हणते, गुरुजी बाबा तुमचं समजा ना म्हणले, काही तुम्हाला समजत आहे ना? भागवत कळाले ना गुरुजी? शब्द कळालेत ना? बर. आणि ते म्हणले, बाबा महाराज इतका टास केला, मी मंडप लावला, सिस्टीम लावली, सगळं लावलं, कशाला लावलंय? ह्या लोकांना काहीच कळत नाही. कोणाला? बाकीच्या फक्त मलाच कळत. मी आलो, माझं काय चुकायलंय का काय गुरुजी? मी विचार केला ना, बाकीचे म्हणले महाराज त्याला येत नाही मग ऐकू. म्हणलं असं आहे का? हा, ऐकूच येत नाही, किती बोललं तर ऐकू येत नाही, प्रश्न येत नाही. मग ते कान गेले ना बाबाचे. मग ज्या वेळेस कथा झाल्यानंतर एक जणाला म्हणलं आपली कथा समजायली का? म्हणजे कथा समजती. म्हणलं बाबा कसं काय नाही म्हणाले? मग बाबाचं खरं असं. ते म्हणले महाराज त्याला येत नाही ऐकू. म्हणलं कस काय? मी म्हणलं बर. मग कथा झाली, बाबाला म्हणलं बाबा चला ना चहा घ्यायला. ते म्हणले आताच जेवलोय. मी म्हणलं खरं आहे काय? बाबाला म्हणलं चला ना जेवण कराय. म्हणले आता झोपायचंय. मी म्हणलं खरंय. कर्ण हे बधीर झाले. अहो कान गेले, लाळ गळू लागलेली, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबड. सणाची पर गती झाली ना अवघे करती हाड हाड. नका विचार करू मै बायकोन मै नातून मा बाब्या ना, तुमचं कोणी नाही बापा. गुरुजी आहे का? अहो शेवटीला का नाही विचार करा, म्हातारी सुद्धा म्हणती मेलेलं बरे. काय कवर करायचं म्हणती, बाईल म्हणे खर, मी म्हणत नाही महाराज, हा परमानंद द्यावं लागत. बाईल म्हणे खर, मरता तरी बरे नाशी येले घर थुंकून या. जिच्या संग थाटामाटात आपण आलो मंडपातून चार चौघात, देवबाप्पा म्हणतात सावधान सावधान. कोण झालं गुरुजी? जगामध्ये एकच झाले ना, रामदास स्वामी. सावधान म्हणजे गेले पळून. संसारात का सुख आहे का? नाही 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 बाप्पा, लय दुःख आहे. एकला जीव सदाशिव. काय आता येताना चौघ पाच वारकरी होते महाराज, आमच्या भागाचीच होते. मला म्हणले जे हरी वारकरी, म्हणलं जे हरी. कुठे चालले? सप्त्याला चालले. म्हणलं हो चाललो सप्त्याला. आपला कारभार भोळाच, भोळा शंकर कुंकर बी सगळ्या संगच जायचं बरोबर. होय गुरुजी. मग ते म्हणले तुम्हाला भजन येत असेल? मी म्हणलं, नाही येत भजन. काकड्याला जात असता? मी म्हणलं, काकड्याला बी जात नाही, काकडा होतच नाही. काय काकडा कोण करायला गुरुजी असते आता? पहिला का सगळ्यात आनंद जर म्हणलं तर काकड्याचं भजन. भावे चरणी ठेवा माता चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिगा देवाशी, शरण रिगा देवाशी. उठा जागे व्हा. किती जागा केलं पण माणसं जागेच होत नाहीत महाराज. होतेत का जागे? जागेच होत नाही. मग ज्या वेळेस या ठिकाणी वारकऱ्यांनी सांगितलं चला, ते बोरगावला जाऊ लागले. म्हणले तुम्हाला कुठे जायचंय? मी म्हणलं, तुमच्या संगत. मी म्हणलं, गोंडगावला येईल काय की? नाही म्हणले गोंडगावला नाही म्हणले, आम्ही इकडे बोरगावला चाललो. बरं मी म्हणलं काय आपलं काय मागण पुढं फुफुटा उडा कुंकण टाकलं मग निघाले महाराज. मागण पुढं खंडोबाची वारी, मागण पुढं फुफुटा उडा, दोन तोंड खिचडी आता दोनच झालेत महाराज. काही नाही इच्छा.
सासू न ग, सासरा न ग, मायबाप न ग, काही न ग. बघा ना, आनंद किती होता महाराज. गुरुजी, जुन्या काळामध्ये किती आनंद होता. म्हणतात ना, गैतकार म्हणतात, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, आनंद या जीवनाचा. होता ना आनंद. कोणी बी या म्हणत होतं, बसा म्हणत होतं. बघा, शेतात गेल्यानंतर दोघच जण कामाला असते, पण भाकरी किती जणांच्या होत्या शेतामध्ये? शिल्लक भाकर होती का नाही? पण आता राहिलं नाही, लोप पावत चाललं. मग या ठिकाणी मग विराट पुरुषाला सांगितलं की बाबा खाण्याची इच्छा झाली. मग त्याच्यापासून जेव्हा बोलण्याची इच्छा झाली, निर्माण झाली विराट पुरुषाच्या. आणि पृथ्वीतून जशी झाडं उगवतात त्याचप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये रोम या ठिकाणी उत्पन्न झाले. रोम म्हणजे आपले केस. आत बाहेर.